पांडे सर, तुमचं TV10मध्ये स्वागत आहे. सर, जसं मी म्हटलं की थंड विषय पडला आहे का, काय नक्की प्रकार आहे, जरा सांगा सर.
अजिबात विषय थंड पडलेला नाही. 30 तारखेला जे धर्मदाय आयुक्त आहेत त्यांनी एक आदेश पारित केला, ज्यानुसार ज्या HND बोर्डिंगचे जे ट्रस्टी आहे आणि जे संबंधित बिल्डर कोखले आहेत या दोघांनी एक समझोता करार केला आणि त्या अनुषंगाने त्यांनी सांगितले की आम्ही हा व्यवहार रद्द करत आहेत. त्यामुळं आता हे सेल डीड कसं रद्द होतं हे आम्ही बघतोय. आज 8 दिवस होऊन गेले, कुठल्या प्रकारचे कागदपत्र पुढे सरकलेलं नाही. आणि दुसऱ्या बाजूला आमचा तो जो पाठपुरावा आहे, जरी हे व्यवहार रद्द झाला, सगळं मिटलं काय असेल त्याच्याशी आम्हाला आता पुढं काही देणं घेणं नाही. मात्र ज्यांनी गुन्हा केला आहे, कारण ज्या पद्धतीने इथं pune मनपामध्ये प्रकरण हाताळलं गेलं, ज्याप्रमाणे कागद पुढं सरकली, जे कोणी दोषी असतील त्यांना शिक्षा झाली पाहिजे. कारण केवळ असं मिटलं आणि मग आता व्यवहार रद्द झाला म्हणजे सगळं फाईल बंद असं वरून चालणार नाही आहे. कारण गुन्हा हा घडलेला आहे. ज्या पद्धतीने इथे सगळे प्लान किंवा जे नकाशे तयार झाले, ज्याप्रमाणे सगळं कागद दडवली गेली, कागद रंगवली गेली, तर याच्यामध्ये कोण आहे याच्या मागे सूत्रधार आणि जे जे अधिकाऱ्यांनी जे सही केलं आहे त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे, किंवा जर त्यांची जर कोणी फसवणूक केली आहे तर त्या कोणीतरी याला जबाबदारी कोणावर तरी आली पाहिजे. त्यामुळं आम्ही पाठपुरावा करत आहोत आणि हे काही प्रकरण थंड वगैरे काही झालेलं नाही आहे. हायकोर्टात देखील प्रकरण आहे आणि आम्ही शेवटपर्यंत याच्या तळ्यात लावून देणारा प्रकरण आहे.
मित्रांनो, या घटनेचा पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.